मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, आपल्याकरता एक ब्रेकिंग न्यूज आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आलेली आहे. जरांगे पाटलांना मोठा धक्का, आझाद मैदानावर परवानगी नाकारली अशी बातमी पुढे येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्याकरता मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला नवीन नवीन अपडेट मिळवण्याकरता सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, मुंबई पोलिसांनी मराठा आरक्षणाच्या आंदोलनासाठी परवानगी नाकारली. दरम्यान मराठा आरक्षणाबाबत मनोज जरांगे यांना मुंबई पोलिसांनी नोटीस पाठवली आहे. मुंबईतील आझाद मैदानात होणाऱ्या मराठा आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर जरांगे पाटील यांना ही नोटीस बजावण्यात आली आहे, नोटीस देण्यात आली आहे. मराठा आरक्षणाच्या आंदोलनामुळे मुंबईची वाहतूक व्यवस्था कोलमडणार असल्याचा दावा मुंबई पोलिसांनी या नोटिशीत केलेला आहे. शिवाय ज्या संख्येने मराठा आरक्षणाचे आंदोलक मुंबईत येणार आहेत त्यांना सामावून घेईल एवढ्या क्षमतेचे मैदान मुंबईत नाही. त्यामुळे जरांगे पाटील यांनी मुंबईऐवजी नवी मुंबईतील खारघरमधील मैदानात आंदोलन करावे असे आवाहन मुंबई पोलिसांनी केले आहे. मुंबई पोलिसांनी जरांगे पाटलाचं आझाद मैदान नाकारले असले तरी आझाद मैदानावर आंदोलनासाठी मंडप उभारण्याचे काम सुरू आहे. त्यामुळे आता पोलीस कोणती कारवाई करणार याकडे सर्वांचे लक्ष लागलेले आहे.